नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्याला आता अवघे काही तास उरले आहेत. मात्र अद्यापही एकनाथ शिंदे या शपथविधी सोहळ्यात उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही हे स्पष्ट झालेले नाही. अशातच आता एकनाथ शिंदेंनी मागितलेले खाते त्यांना न मिळाल्यास ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार नसल्याची मोठी बातमी समोर येत आहे. आश्चर्याची बाब म्हणजे शिंदेऐवजी दुसरा कोणता तिसरा नेता उपमुख्यमंत्रीपद शपथ घेणार असल्याचं बोलले जात आहे. त्यामुळे आज संध्याकाळी पार पडणाऱ्या महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्यात Devendra Fadnavis आणि अजित पवार यांच्यासोबत तिसरा कोणता नेता शपथ घेणार याबाबतचा सस्पेन्स सगळ्यांनाच वाढला आहे. निकालानंतर महायुतीच्या सत्ता स्थापनेच्या चर्चा सुरू असल्यापासून एकनाथ शिंदे हे गृहमंत्री पदावर आग्रही आहेत. मात्र भाजपाकडून त्यांना गृह खातं देण्यास स्पष्ट नकार आहे. शिवाय गृह खात्यानंतर नगरविकास खात्यातही शिंदेंना मिळणार नसल्याचं सांगितले जात आहे. त्यामुळे आता या दोन्ही खात्यानंतर शिंदेंचं घोडं महसूल खात्यावर अडल्याची माहिती आहे. शिवाय महसूल खाते शिवसेनेला दिलं तरच एकनाथ शिंदे आज उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आणि हे खातं शिवसेनेला न मिळाल्यास शिवसेनेचा दुसरा नेता उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. शिंदेनंतर दादा भुसे यांचं नाव आघाडीवर असल्याचं बोलले जात आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे नेमके काय निर्णय घेणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. दरम्यान आज फक्त मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री शपथ घेणार असल्याचं बोलले जात आहे आणि उर्वरित नेत्यांची मंत्र्यांची शपथविधी ही सात तारखेला होणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.